नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अवैधरित्या राहणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांविरोधात पोलिसांची कारवाई कल्याण पोलीस परिमंडळ तीन मध्ये राबविण्यात आली. शोध मोहीम कल्याण डोंबिवली शहरामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव करणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांविरोधात पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे.
आशुतोष ढोंबरे यांच्या आदेशान्वये परिमंडळ तीन कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीत अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरोधात शोध मोहीम राबवण्यात आली. यामध्ये कल्याण आणि डोंबिवलीतील संशयित व्यक्तींची पोलिसांनी चौकशी केली. या व्यक्तींचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्रांची सखोल तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये त्यातील सहा जण बांगलादेशी नागरिक असल्याचे तसेच अवैधरित्या वास्तव्य करत असल्याचे निदर्शनास आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली. यामध्ये महात्मा फुले चौक पोलीस ठाणे अंतर्गत एक, खडकपाडा पोलीस ठाणे अंतर्गत एक, बाजारपेठ पोलीस ठाणे अंतर्गत एक आणि टिळकनगर पोलीस ठाणे अंतर्गत एक असे एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. या सहा जणांविरोधात पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीस चे कलम तीन चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीस चे कलम तेरा चौदा अ ब प्रमाणे कारवाई करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण हद्दीमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस ते आजपर्यंत अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या अडोतीस बांगलादेशी नागरिकांविरोधात सोळा गुन्हे दाखल करण्यात आले असून यापुढेही कल्याण आणि डोंबिवली शहरात अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवरील ही कारवाई सुरू राहणार असल्याचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितले आहे.
नमस्कार. अ, कल्याण डोंबिवली अ, शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशान्वये आपण बांगलादेशी अवैधरित्या बांगलादेशी नागरिक त्या आपल्या हद्दीमध्ये राहत आहेत त्याविषयी आपली मोहीम सुरू आहे. काल दिवसभरामध्ये एकूण आपण अ, सहा बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनला एक एका विरोधात, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका, बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टिळकनगरच्या हद्दीमध्ये तीन बांगलादेशी असे एकूण आपल्याला सहा बांगलादेशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. अ, गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे चाळीसचे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर ठिका सदर इस्मांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पूर्ण कल्याण डोंबिवली या परिमंडळ तीनच्या अ, क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्या विरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये अ, दाखल केलेले आहेत. आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ तीन मध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोपनीयरित्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जाऊन आमची टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे. त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील, ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या परिमंडळ तीनमध्ये सुरू राहणार आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.